हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पंधरा जानेवारी, तर आज मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे सव्वीस जानेवारीपर्यंतचा. तर आपण मागच्या हवामान अंदाजामध्ये सांगितलेलं होतं की म्हणजे सात तारखेच्या सात जानेवारीच्या हवामान अंदाजामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला तेरा तारखेपासून पुढे थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असं तुम्ही त्या अंदाजामध्ये सांगितलं होतं. त्याप्रमाणे बघा, आज म्हणजे कालपासून थंडीमध्ये वाढ झालेली आहे. आता ही थंडीमध्ये वाढ जी आहे ती थंडीमध्ये वाढ ही एकोणीसपर्यंत राहण्याची शक्यता आहे व एकोणीसपासून पुढे थोडे अजून पुन्हा तापमान वाढण्याची शक्यता आहे, संध्याकाळचे तापमान बघा. आणि ही थंडी जी आहे ती ही सकाळी फक्त आठ नऊ वाजेपर्यंतच थंडी, नंतर पुन्हा त्याच्यानंतर समजा दहा अकराच्या पुढे नंतर तापमानामध्ये वाढ होणार आहे. त्याच्यामध्ये अशी जास्त काही अशी काही थंडी राहणार नाही. आणि ज्यावेळेस आभाळ क्लिअर असतं त्यावेळेस सूर्यप्रकाश जो असतो सूर्यप्रकाश हे पूर्णपणे जमिनीवर येतो त्यावेळेस मात्र नंतर पुन्हा दुपार मात्र ऊनसुद्धा लागू शकते, ऊनसुद्धा लागते, कडक ऊन लागतं याच्यामध्ये. तर हे थंडीचं संध्याकाळची थंडी आहे ती कोणत्या भागामध्ये थंडी आहे तर त्याच्यामध्ये जळगाव जळगाव अकोला, अमरावती, बुलढाणा, नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त थंडीचं प्रमाण राहणार आहे. तसेच परभणी, हिंगोली आणि जो ह्याचा भाग आहे जो दक्षिण महाराष्ट्र तिकडे मात्र थोडं थंडीचा प्रभाव जो आहे थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये स थंडीत आहेच ही जे जे हे जे वातावरण जे आहे थंडीचं, हे पाच सहा दिवस थंडीचं वातावरण राहणार आहे. संध्याकाळी थंडीमध्ये थोडी वाढ आहे व त्याच्यानंतर थंडी कमी होणार आहे व वातावरण जे क्लिअर आहे, जे पावसाची शक्यता नाही ती म्हणजेच सव्वीसपर्यंत वातावरण क्लिअर राहणार आहे. सव्वीसपर्यंत कुठेही पावसाची शक्यता नाही. चिकणे हवामान या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.